तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
साजिरं रूप तुझ, सुखमंदी नांदू दे तुझ्या माझ्या जोडीला साकड मी. रूप तुझ पाहुनी शिवार झुलतया, तुझ्या संग जिंदगी.
You're a superhero.
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलची जे आहे ते स्क्रीनवरती आलेलं होत आल्याच्यानंतर इथून आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला बिटमार्क सॉन्ग आणि जे शेक इफेक्ट दिले ते इनपुट करून घ्यायचे आहे, ते सर्व तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती जे आहे ते मिळणार आहे. इथं सुरुवातीला आपण बिटमार्क सॉन्ग जे ओपन करून घ्यायचं आहे, पाहू शकता तुम्हाला मी जे आहे ते काहीसं अशा प्रकारे दिलेलं आहे. एकदम विषय हा आपला व्हिडिओ जो आहे तो झालेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला काय खाली पूर्ण तळामध्ये यायचं, तळामध्ये आल्याच्यानंतर इथं ग्रुप अँड मास्क म्हणून दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर परत या फोटोवरती क्लिक करायचं आहे. आता हा फोटो जरी डिलीट केला तरी चालेल. त्यानंतर पूर्णपणे सुरुवातीला येऊन प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर परत तुमचा दुसरा जो काय फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा. जर समजा मी हा फोटो परत ॲड करून घेतला, इथले पुढच्या बीट पण असं वाढवून घ्यायचं आहे आणि हा फोटोवरती क्लिक करून हा फोटो फक्त तिच्या ह्या खाली ठेवायचा आहे. मी आपले फोटो जो आहे बरोबर ते आपल्या अँगलमध्ये जो व्यवस्थित बसून जाईल. तर बघू शकता असं थोडासा मोठा करून तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि थोडंसं बॅक घ्यायचं आहे. तुमच्या अशा प्रकारे मित्रांनो फोटो सर्व फोटो जे आहेत इथून एक एक करून व्यवस्थित ॲड करून घ्या. ॲड करून घेतल्याच्यानंतर खाली तुम्हाला तळामध्ये फोटो दिसत आहे, त्या फोटोवरती क्लिक करून इथे लेअरचा एक ऑप्शन आहे, त्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, अशा लेअर जी आहे ते पेस्ट करून ह्या लेअरवरती क्लिक करायचं आणि ही जी लेअर आहे ही तुम्हाला अशा वेळी खाली आणून ठेवायची आहे. ग्रुप अँड मास्क करून दोन दोन नंबरची जी लेअर आहे त्याच्या खाली आणून ठेवायची आहे. परत ते फोटोची क्लिक करायचं आहे, ते कलर अँड फिल्ममध्ये जाऊन इथं पुढचा तुमचा जो काही पुढचा इमेज असेल तो इमेज इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा इमेज जो आहे इथून ॲड झालेलाच आहे. त्याचा एक्स्ट्रा पाहिजे कट करून घ्यायचं आहे पुढच्या बीटचं जाऊन. तर अशा मित्रांनो एक एक करून व्यवस्थित जे आहे इथून पेस्ट करून घ्या. जिथं आपल्याला मोठा करावा लागतो तिथं मित्रांनो फोटो जो आहे तिथं मोठा करून घ्या, जिथं लहान करावा लागतो तिथं फोटो जो आहे तो लहान करून घ्या. तर बघू शकता इथून मी पण जे आहे ते व्यवस्थित सेट केलेलं एकदम खतरनाक आपली एडिटिंग जे आहे ती होणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता इथं जर समजा मी हा फोटो ॲड केला तरी चालेल, कोणता फोटो जर तुमच्याला ॲड केला तरी चालेल मित्रांनो, एवढा काही विषय होत नाही. आणि लास्ट आपण ह्याला पण मी जो आहे ते व्यवस्थित ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा वेळी ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट जे तो ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्ट ओपन करून घेतल्याच्या नंतर ग्रुप अँड मास्क वन तुम्हाला दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा वेळी क्लिक करून दिल्याच्या नंतर खाली ते इफेक्ट्स आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून त्याचं तीन डॉट ते क्लिक करून ह्याला ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या मित्रांनो जे आहे बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये ग्रुप अँड मास्क वन जेवढे काही मित्रांनो या सर्व ग्रुप अँड मास्क वनला हा जो इफेक्ट आहे हा इथून एक एक करून अशा प्रकारचा जो पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो मी इफेक्ट जो ऑलरेडी एकदम खतरनाक विषय हा बनवून दिलेलाच आहे. त्यावेळा विषय नाही वीत नाही मित्रांनो, तुम्हाला दुसरे इफेक्ट ॲड करण्याची पण काही गरज नाही, एवढा आपण खतरनाक व्हिडिओ झालेलाच आहे. तर बघू शकता जोपर्यंत आपली डबल बीट येत नाही तोपर्यंत मित्रांनो आपला हा जो फोटो ॲड करत जावा लागणार आहे खालचा. बघू शकता इथे ग्रुप वन झालेला आहे दुसरा तयार. त्यानंतर मला काय करायचं, थोडंसं परत बॅक यायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यांना साजिरं रूप तुझं हा जो टेक्स्ट दिलेला आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे इफेक्ट्समध्ये जाऊन याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आणि थोडंसं बॅक येऊन परत आपल्या बिटमाउसामध्ये यायचं आहे. बिटमाउसामध्ये आल्याच्यानंतर आता इथं तुम्ही म्हणशील मित्रांनो आपला टेक्स्ट कुठं दिसत नाही, एकदम लहान झालेला आहे. त्यावेळा विषय ना मित्रांनो व्यवस्थित आपला टेक्स्ट जो आहे तो दिसणार आहे. साजिर रूप जिथे आपले टेक्स्ट आहे मित्रांनो या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे एकदम बेस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता अजून खालून आपला जो टेक्स्ट आहे एक एक करून वर येत आहे आणि परत पाठीमागे जात आहे. तर मित्रांनो विषय हा तुम्हाला करून दिलेलाच आहे. त्यासाठी व्हिडिओला अजून लाईक लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग जे आहे आणि बॅनर एडिटिंग ते शिकवत असतोय, त्यामुळे एकदम खतरनाक व्हिडिओ आपण बनवतोयच. तर अशा प्रकारे पेस्ट होऊन घेतल्याच्यानंतर कट तुम्हाला काय थोडंसं बॅक यायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर लास्टला तुम्हाला तळामध्ये एक फोटो दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करून इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे. ह्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे आणि परत आपल्या शेक इफेक्टमध्ये सॉरी बिटमासामध्ये यायचं आहे. बिटमासामध्ये आल्याच्यानंतर अठरा पॉईंट आठ सेकंद सॉरी अठरा पॉईंट अठरा सेकंद जवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक मीडियामध्ये जायचं आहे. एक एक करून सर्व फोटो जे आहे ते बीटनुसार व्यवस्थित ॲड करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. म्हणजे आपले फोटो जे आहेत इथून व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथून लास्टचे दोन पण फोटो जे आहेत मी इथं व्यवस्थित सेट करून घेतो, कारण की आपला व्हिडिओ जो आहे एकदम विषय हार्ड होणारच आहे. थोडीशी लेअर वाढवायची आहे, परत फिल कॉम्पोजिशन एरिया जो आहे इथून करून घ्यायचं आहे. तर सिम्पली आणि एक मी मित्रांनो ह्याच्यामध्ये हा फोटो जो आहे अजून ॲड करून घेतो. बघू शकता असे बाई ॲड करून घेतल्याच्यानंतर करेक्ट तुम्हाला यायचं आहे अठरा पॉईंट अठरा सेकंदजवळ प्लस वरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक दोन सेकंदाचा एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं लेअरचा ऑप्शन आहे मित्रांनो, या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपरेट स्क्रीन जाऊन लाईटवरती क्लिक करून ह्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्याच्यानंतर परत पुढच्या बीटचं जाऊन अशा लेअर जे आहे ते पेस्ट करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचं आहे. परत मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे अशा प्रकारचं आहे, सॉरी इथे तुम्हाला परत काय करायला लागणार आहे, इथे ब्लेंडिंग ऑपरेशन लाईटमध्ये क्लिक करायला लागणार आहे. हे आपण डिलीट करून घेऊ मित्रांनो, पाठीमागे जे आपण ते कॉपी करून घेऊ, बघू शकता. आणि अशा वेळी इथून व्यवस्थित एक एक करून व्यवस्थित जे आहे इथून पेस्ट करत जायचं आहे, कारण व्हिडिओ आपला विषय हार्ड होणारच आहे. जिथे ते मित्रांनो थोडीशी लेअर जे आहे वाढवावं लागते तिथं वाढवून घ्या. बघू शकता थोडंसं आपण कट करून घेतल्याच्यानंतर एकदम व्हिडिओ जरा हार्ड झालेलाच आहे. त्यानंतर तुम्हाला खाली तळामध्ये जायचं आहे, ग्रुप वन दिसत आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करून हा ग्रुप तुम्हाला अशा वेळी पुन्हा टॉपला आणायचा आहे. त्यानंतर पूर्ण मी सुरुवातीला येऊन प्लस ते क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल ती लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तिची लेअर पूर्ण व्हिडिओ ती घेऊन मोबाईल ट्रान्सफॉर्म जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून तुम्हाला जिथं सेट करायचं आहे ते तुम्ही अशा वेळेस सेट करून वरती सेटिंग्स आला शेअरचं आयकन दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो तुमचा जो काही व्हिडिओ असेल आता आपण एडिटिंग केलेला तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्याच्या आधी व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.